करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. जर पाहिलो, आपलं मन खूप चंचल असतं. त्या चंचल मनाला स्थिरावर आणण्यासाठी प्रत्यक्ष आपण कार्य करत असतो. एखादी गोष्ट, एखादं कार्य जर आपल्या मनाविरुद्ध होत असेल ना, तर ते मनाविरुद्ध झालेलं कार्य आपल्याला सतावत असतं. मग प्रत्यक्षपणे आपण दुःखी होत जातो. मग दुःखी मनाला प्रत्यक्षात सुख प्राप्त करण्यासाठी बघा, जी आपण स्वप्न पाहत असतो ती डोळ्यात स्वप्न असलेली माणसं खिशात पैसा असलेल्या माणसापेक्षा जास्त श्रीमंत असतात. आता भाग कसा दिलेला आहे, आपण स्वप्न पाहतच असतो, जिवंतपणी पण स्वप्न पाहतो आणि झोपेमध्ये सुद्धा स्वप्न पाहत असतो. परंतु डोळ्यात स्वप्न असलेली माणसं आहेत ना, त्यांना झोप लागत नाही. त्यांना त्यांचं टार्गेट, त्यांना त्यांचं ध्येय पूर्ण करायचं असतं. खिशामध्ये कितीही जरी पैसा असला ना, तरी बघा प्रत्यक्षपणे जर बुद्धी उत्तमाची नसेल, पैसा असला की डोकं चालत नाहीये. कशा प्रकारे त्या पैशांची उधळण करत असतो. म्हणून खिशात पैसा असलेल्या माणसांपेक्षा श्रीमंत जास्त कोण, तो डोळ्यात स्वप्न असलेली माणसं. कारण श्रीमंत राहा, आनंदात राहिलं पाहिजे. आपल्याला देह जो दिलेला आहे प्रत्यक्षपणे श्रीमंतीचा देह आहे. जरी हा आपल्याला फुकट प्राप्त झालेला असला तरी त्याची किंमत ही पैशामध्ये मोजता येणार नाही.
म्हणून समर्थ म्हणाले, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. समाधान कशामध्ये आहे हे शोधलं पाहिजे, कारण आयुष्यामध्ये आपल्याला जन्म प्राप्त झालेला आहे. या जन्मामध्ये सुखदुःखही येणारच, परंतु सुख वाट्याला आलं की आपण दुःख विसरून जातो. परंतु ज्यावेळी दुःख वाट्याला येतं ना, त्या दुःख झालेल्या मनाला संपूर्णपणे बाहेर काढायचं आहे. मग वेळ निघून गेल्यावर आपल्याला अनेक प्रकारचे विचार येत असतात. बघा, आपल्या शेतामध्ये जे पीक असतं बघा, ते पीक जर जळून गेले, ते पीक जळून गेल्यावर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते. ज्यावेळी शेतामध्ये असलेल्या पिकांना कधी कधी बघा शेतामध्ये पिकं जळून जातात, तेव्हा पाण्याची आवश्यकता असते, परंतु त्यावेळी कडक ऊन असतं, बरोबर ना? मग ज्यावेळी पाऊस पडायचा आहे त्यावेळी पडत नाही, मग आपण काय विचार करणार? आपल्या मनाविरुद्ध कार्य झालेलं आहे ना. मग शेवटी याची किंमत मोजावीच लागते. कारण राग आल्यावर थोडं थांबलं ना आणि चूक झाल्यावर बघा प्रत्यक्षपणे थोडंसं जर थांबलं ना तर जगातल्या सगळ्या समस्या दूर होतात. आपल्याला राग आला, आपल्याला कोणी काही बोललं ना, तर आपण शांत नाही राहत, उलट त्याच्यावर धावून जातो आणि त्याला नाही नाही ते आपण बोलत असतो. बोलून झालं की असं आपल्याला वाटतं, अरे पाच मिनिटाचा जो राग होता ना, त्याने माझे सर्व संबंधच तोडून टाकले. मग आपल्या मनामध्ये राग का यावा? का दुःख आपल्या वाटेला यावं? पाच मिनिटाच्या रागाने संपूर्णपणे उद्ध्वस्त झालं. काही काहींचे संसार उद्ध्वस्त होतात. विचार करा. म्हणून प्रत्यक्षात कार्य करणं गरजेचं आहे. आलेला राग, आलेला मत्सर, थोडा वेळ राग आल्यावर शांत राहिलंच पाहिजे. नक्कीच आपल्या ज्या समस्या आहेत ना त्या दूर होणारच, विश्वास असला पाहिजे. कारण एखाद्याच्या मनाला जर ते शब्द आपण बोललेले त्याने जर आत्मसात केले ना, तर ती व्यक्ती आपल्याशी कधीही व्यवहार, आपल्याशी कधीही बोलणार नाही.
म्हणून आपल्याला बघा, जेव्हा भूक लागते, भूक लागली की आपलं कितीही जरी पैसा असला तरी आपण पैसा खात नाही आहे. पैशाऐवजी आपण काय भाकरी, चपाती, अन्नपदार्थच खात असतो ना. पैसा जास्त आहे म्हणून भुकेपेक्षा जास्त अन्न खाता येत नाही. लिमिट आहे ना. हॉटेलमध्ये जेव्हा आपण जातो अनेक प्रकारचे पदार्थ पाहायला मिळतात, परंतु पोट भरलं की जेवढं लिमिट आहे तेवढंच आपण खात असतो ना. म्हणजे जीवनात पैशाला ठराविक रेषेपर्यंतच स्थान आहे. पैशाच्या राशीत झोपणाऱ्या माणसांपेक्षा आयुष्यावर प्रामाणिक राहून कमावलेली जी सोन्यासारखी माणसं असतात ना, हीच आपली श्रीमंती आहे. आता श्रीमंती ओळखायची आहे, कशामध्ये श्रीमंती आहे? आपण ज्याच्याकडे पैसा आहे ना त्याला श्रीमंत माणूस म्हणतो, परंतु श्रीमंत माणूस कोण? ज्याच्याकडे खरी माणुसकी आहे. माणुसकीचं नातं ज्या व्यक्तीकडे आहे ती खरी जगातली सर्वात आनंदी आणि समाधानी व्यक्ती आहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाय. आहे भाग श्रीमंत आणि गरीब आपण अजून फरक पाहतो, परंतु फरक पाहण्यापेक्षा जे जे बघा प्रत्यक्षपणे प्रश्न आपल्याला पडलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं कशी शोधता येईल याचा विचार करणं गरजेचं आहे. आपल्या डोळ्यामध्ये अश्रू, डोळ्यामध्ये पाणी तेव्हाच येतं जेव्हा आपले मन दुखावतं ना. जे शब्द आहेत त्या शब्दांनी संपूर्णपणे मन दुखावलं जातं. मग असे कोणते शब्द आहेत, बरोबर ना? आता आई वडील उत्तमाचे असतात आहेत आणि आपल्याला संपूर्णपणे संस्कार आणि शिकवण प्राप्त करून देणारेच आहेत. मग आता संस्कार म्हणजे काय? तर आपल्या मनावर जो ताबा आहे आणि दुसऱ्यांच्या दुःखांची जी जाणीव म्हणजे संस्कार. लहानपणी असताना आपण खेळायला जायचो, आई वडिलांना विचारून जायचो. तेव्हा आई म्हणायची, बाळा खेळायला जातोयस पण लागेल हा, म्हणजे विचार कराय. परंतु आपण काय म्हणणार, मी खेळून झाल्यावर लगेच घरी येईन आणि कुठेही पडणार नाही, हा विश्वास आहे, हे संस्कार आहे. परंतु आता प्रत्यक्ष पाहायला गेला, आताच्या मुलं मुली आई वडिलांना विचारून कधीही जात नाही. बघा, कुठे बाहेर जायचं असेल, बाजारात जायचं असेल, कुठे शॉपिंगला जायचं असेल, आपण खोटं नाटं म्हणून सांगत असतो, परंतु एखादा प्रसंग किंवा एखादं संकट ओढवलं ना, मग नंतर जाणीव होते, अरे जर ही गोष्ट आई वडिलांना जर माहिती पडली तर काय होईल, याचा विचार आपण कधीच केला नाही ना. म्हणून आपण फोटो काढत असताना बघा, फोटोग्राफर मागचा देखावा नाही बदलू शकत, तेव्हा तो त्याचा गॉगल बदलत असतो. जीवनातील सत्य परिस्थिती हीच आहे. आपण सर्व प्रकारे बदलू शकतो. आपल्याला काय बदलायचं आहे, बरोबर की नाही? आपण फोटो काढत असताना आपल्या मागच्या ज्या सिनेरी असतात, सीन असतात, सकाळ झालेली आहे तिथे आपण संध्याकाळ दाखवत असतो, बरोबर ना? म्हणजे विचार करा, आताची परिस्थिती काय आहे. जीवनामध्ये जे बदल आहेत ते बदल आपल्याला बदलायचे आणि दृष्टिकोन आपला बदलायचा आहे. दुसरं काही नाही या जगामध्ये. त्याचप्रमाणे जगात कोणतीही व्यक्ती आपला मित्र किंवा शत्रू बनून जन्माला येत नाही. आता आपला मित्र कोण, आपला शत्रू कोण, जे झालेले आहेत तेच. आता आपण आपल्या शाळेमध्ये साठ सत्तर जणांचा बघा प्रत्यक्षपणे मुलामुलींचा एक ग्रुप असतो, परंतु आपण सर्वांशीच मित्रत्वाचं नातं तोडून टाकतो का? नाही. तर आपल्याला जे काही वाईट घडत आहे, वाईट जे दिसतं त्यांनाच आपण बोल ठेवत असतो ना. मग आपल्याकडून वाईट काय हो-, होतं? आपण आपल्या मित्रांना वाईट शब्द बोलणार, बरोबर की नाही? आपले मित्र कधीही नाराज होत नाही, परंतु आपण आपल्या मनाच्या विरुद्ध कार्य करत असतो.
त्याचप्रमाणे आपला मित्र शत्रू कधी शत्रू कधी मित्र होत असतो. आपला मित्र बघा, तो जन्मालाच येताना शत्रू बनून नाही आला किंवा एखादा मित्र बनून नाही आला. एखादा आपण व्यवहार, एखादं नातं जोडलं गेलं म्हणून तर आपण त्याचा मित्र किंवा शत्रू बनलो. म्हणून मनाविरुद्ध कधी कार्य घडता कामा नये, ती जाणीव आपल्यामध्ये असली पाहिजे. त्याचबरोबर समर्थांनी उत्तमाचा एक भाग दाखवलेला आहे की आपलं भविष्य स्वतःहून बदलू शकत नाही. ज्याप्रमाणे भूतकाळ आहे, वर्तमान काळ आहे, तर भविष्यकाळ. आपण भविष्याची चिंता करत असतो, परंतु भविष्य स्वतःहून बदलू शकत नाही. पण तुम्ही तुमच्या रोजच्या ज्या का सवयी आहेत त्या मात्र बदलू नक्कीच शकता. त्याचं तुमचं भविष्य बदलू शकतात आणि आपल्या ध्येयाच्या दृष्टीने चांगल्या सवयींचा अंगीकार आपल्याला करता यायला हवा. आता कोणत्या सवयी आहेत, बरोबर ना? म्हणून विचार करता यायला हवा. दिवसातून अधूनमधून आपण स्वतःला प्रश्न विचारले पाहिजे की आता मी जे काही करत आहे त्यामध्ये मी खरंच यशस्वी होईन का? त्याप्रमाणे आपण स्वतःला कधी प्रश्न विचारत नाही. स्वतःहून प्रश्न विचारले गेले पाहिजे, त्याची उत्तरं आपल्याला नक्कीच मिळतील. म्हणून सामर्थ्य आहे चळवळीचे. जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.